आषाढी एकादशी कधी आहे, या दिवशी काय करावे, काय करू नये, आषाढीचा उपवास कसा करावा, पूजा कशी करावी या संबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यावर्षी आषाढी एकादशी ही सहा जून रविवार या दिवशी आहे. दर महिन्यात दोन याप्रमाणे वर्षभरात चोवीस एकादशी येतात. त्यात आषाढाच्या शु शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी किंवा मोठी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते. पंढरपूर येथे लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनाला जमा होतात. या दिवशी घरोघर उपवास व विठ्ठलाची पूजा केली जाते. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरवून ईश्वराचे चिंतन करावे असे शास्त्र सांगते. म्हणूनच या दिवशी उपवास केला जातो व ते आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले असते. परंतु एकादशी आणि दुप्पट खाशी या म्हणीप्रमाणे आपल्या सर्वांचेच तसे होते. आषाढी एकादशीनंतर देव झोपी जातात, म्हणूनच तिला देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते. पुढील चार महिने वेगवेगळे सण, वार, उपवास सुरू होतात. या दिवशी विठ्ठलाची पूजा घरच्या घरी कशी करावी? तर आषाढी एकादशी दिवशी विठ्ठलाची पूजा प्रत्येक ठिकाणी गावागावाप्रमाणे, घरोघराप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. सामान्यपणे किंवा साधारणतः ही पूजा कशी करावी? तर पूजेसाठी आपल्याला फळ, फूल, तुळशी मंजिरीची माळ, दिवा, फोटो, विठ्ठलाची मूर्ती किंवा फोटो. तर प्रथम पाट किंवा चौरंग स्वच्छ करून घ्यावा. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी आधी स्वास्तिक काढून घ्यावे. त्यावर चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर स्वच्छ चांगले कापड अंतरावे. रांगोळी काढावी. दीप लावून दीपपूजन करून घ्यावे. दोन विड्यांची पाने घेऊन त्यावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर गणप सुपारी स्वरूप गणपतीची स्थापना आपल्याला करायची आहे. सुपारीवर आपल्याला पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून घ्यावा. नंतर पानांवर सुपारीची स्थापना करावी. त्यावर हळदी, कुंकू, फुलं वाहून घ्यावी, अक्षदा व्हावी. त्यानंतर विठ्ठलाची मूर्ती असेल तर मूर्तीला पाण्याने व पंचामृताने अभिषेक करावा. जर फोटो असेल तर तो फक्त स्वच्छ पुसून घ्यावा. मूर्तीला अभिषेक घालताना विष्णू सहस्त्रनाम तुम्ही म्हणू शकता. जर माहीत नसेल तर फक्त विठ्ठलाचे नामस्मरण, जय जय पांडुरंग हरी किंवा श्री हरी विठ्ठल असं नामजप करू शकता.
थोड्या अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावर विठ्ठल रुक्मिणीची आपल्याला स्थापना करायची आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर ती स्वच्छ पुसून घ्यावी. त्याला अत्तर लावावे. वस्त्र असेल तर व वस्त्र नेसवावे, नसेल तर चालेल. त्यावर आपल्याला हळदी, कुंकू, चंदनाचा गंध लावून घ्यावा. अक्षदा व्हावी, फुलं व्हावी. तुळशीच्या मंजिरीची माळ आपल्याला घालायची आहे. तुळशीची मंजिरीची माळ नसेल तर तुळशीची एक मंजिरी आपल्याला व्हायची आहे. फुलं व्हायची आहेत. त्यानंतर धूप दीप लावावा. फळांचा नैवेद्य ठेवावा. आरती करावी. अशा प्रकारे साधी सोपी आपल्याला पूजा घरच्या घरी कर करायची आहे. फळांचा नैवेद्य दाखवावा किंवा ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य किंवा साखराचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आता या दिवशी उपवास कसा करावा? तर आषाढी एकादशी दिवशी संपूर्ण दिवस उपवास केला जातो. तसं तर उपवास म्हणजे कमी खाणे किंवा उपाशी राहणे होय. बरेच जण दूध किंवा फलाहार करून उपवास धरतात आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. उपवास हा शरीराचा तसेच मनाचा देखील करावा. आपले मन हे विठ्ठल नामात लावावे. इतर विचार किंवा इतर वाईट विचार आपल्या मनात आणू नये. या दिवशी शक्यतो कमी खावे, म्हणजे सुस्ती येत नाही व मन देवाकडे लावले जाते. भजन, कीर्तन, नामस्मरण करावे. या दिवशी जमेल तसे दान देखील करावे. विठ्ठलासोबतच रुक्मिणीची पूजा देखील या दिवशी करावी. अशा प्रकारे मनोभावे पूजा प्रार्थना या दिवशी करावी. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री हरी विठ्ठल.